बोधगया महाबोधी महाविहार बुद्ध भिक्खू यांचे मुक्ती आंदोलनास पाठिंबा म्हणून साताऱ्यातील वंचित बहुजन आघाडी,भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी महाबोधी महाविहार हे पवित्र बुद्ध धर्मस्थळ असून बोधगया महाविहार कायदा 1949चा अन्यायकारक कायदा रद्द करावा, बोधगया येथील महाबोधी महाविहारांचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बुद्धांच्या ताब्यात द्यावे, जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेष विकास निधी आणि सुविधा तत्काळ देण्यात याव्या अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी तीव्र स्वरूपात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात सर्व भीम अनुयायी यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. दरम्यान शिष्टमंडळाने आपल्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर केले. वंचित बहुजन आघाडीचे महासचिव गणेश भिसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराला आणि आचाराला या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं पंचांग प्रणाम करतो. आज भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमानं आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदेशानं आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शनं आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या ज्या आज काही प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये सध्या बिहारमध्ये बोधगया या ठिकाणी महाबोधी महाविहार हे ब्राह्मण्यवाद्याच्या ताब्यामध्ये गेलेला आहे. तो लढा 1992 पासून या संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये आणि संपूर्ण विश्वामध्ये सुरू आहे की महाबोधी महाविहार हे बटमुक्त झालं पाहिजे. त्या ठिकाणी.